नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR म्हणजेच शासन निर्णय हा आला आहे. नेमकी शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण संपूर्ण अपडेट जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ मर्या मुंबई यांना सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात मोबाईल शॉप ऑन व्हेकल या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबत कंडिशनल लेखाशीर्ष 2235 D 257. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त व विकास महामंडळ जे काही आहे मर्याचे मुंबई यांना सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षामध्ये जे काही मोबाईल शॉप आहे ते ऑन व्हेकल या योजनेकरिता निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता, महाराष्ट्र शासन दिव्यांग कल्याण विभागातर्फे हा जो काही GR म्हणजे शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 7 फेब्रुवारी 2023 म्हणजे की आत्ताचा नवीन आलेला GR आहे. आज लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवत आहे. तर जरा वेळ न घालवता आपण संपूर्ण GR समजून घेऊयात. पाहूयात शासन निर्णय. महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त विकास महामंडळ सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक ZI 3 2235 सामाजिक सुरक्षा व कल्याण दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने पर्यावरण स्नेही वाहने उपलब्ध करून देणे, वाहनावरील फिरते दुकान सर्वसाधारण कार्यक्रम 2235 D 257 31 सहाय्यक अनुदाने वेतनेतर या उद्दिष्टाकरिता मंजूर अर्थसंकल्पीय तरतुदीच्या रुपये 2 कोटी फक्त एवढे अनुदान वितरित करण्यास शासन मंजुरी देत आहे. याबाबतचा सविस्तर तपशील पुढीलप्रमाणे दर्शवला आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही सहाय्यक अनुदाने वेतनेतर जे काही आहे त्यासाठी जी काही अर्थसंकल्पीय तरतूद जी काही आहे ती म्हणजे की एकूण 2 कोटी एवढे अनुदान वितरित करण्यास शासन मंजुरी देण्यात आलेली आहे. याबाबतचाच हा शासन निर्णय आहे मित्रांनो. याबद्दलचा संपूर्ण तपशीलही आपण समजून घेऊयात. अनिवार्य योजनेचे नाव दिव्यांग व्यक्तींना स्वावलंबी होण्याच्या दृष्टीने पर्यावरण स्नेही वाहने उपलब्ध करून देणे. यासाठी जे काही लेखाशीर्ष व उद्दिष्ट आहे ते म्हणजे की वाहनावरील फिरते दुकान 2235 D 257. त्यानंतर जो काही अर्थसंकल्पित निधी जो काही आहे तो 2023 ते 24 करिता एकूण तरतूद ती म्हणजे की 15 कोटी एवढी ही आहे. आणि या शासन निर्णयाद्वारे जो काही सन 2023 करिता विभागाकडून वितरित करावयाचं जे काही अनुदान आहे सध्याचे ते म्हणजे की 2 कोटी एवढे हे आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल. आणि असे जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला पाहिजे असेल आपल्या दिव्यांग कल्याण विभागातर्फेचे, तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन GR तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.